आणि इकडं बघा, आता ते गोंधळ बा करायचं ना, त्याचं सगळं सामान काढलंय आणि आता इथं सगळी तयारी करायला लागले. आता बघा 12:30 वाजत आलं तर आणि आता मी जेवण केलं. सगळ्यांनी जेवण केली, पण मी जेवण नव्हतं केलं. ह्यांनी आणि मी जेवण केलं नव्हतं, आता केलं. आणि बघाशी पण सगळे जेवणही केले, सगळे जिकडं तिकडे गेले. पलीकडल्या घरात पसारा खरकट सगळं. तसं ते 1.5 तास मी पसारा आवरत होती एकटीच. पूजा पिहूला घेऊन बसले, तशीच झोपी गेली. आता म्हणलं कुणाला आता हाका मारायचे, आपलं करावं. तर डोकं दुखत होतं तरी पण मी केलं बघा. गेलं विसरून, गोळी खाल्ली म्हणून राहिलं. आता मी झोपले असते तर आणखी झोपी गेले असते. तर सगळे इकडं गोंधळ बघत बसले होते. आपली एकटीच पसारा आवरत बसली, येडं घालत बसले त्यांच्या पुढनं. भांडे आणते, खरकट पाणी आणते, काय आणते. तर तुम्ही बघितलं पण असं बघा, मी गोंधळ ह्या दाखवला होता. आणि आता पण गोंधळ, जागरण गोंधळ चालू आहे बघा. आणि लेकरं झोपल्या. दुर्गा माझी लय रडत होती, तिला बळच झोपवली मी. ओम पण माझा तसाच झोपला बघा, लय कुचंबली होती लेकरं. तर त्या दोघाला झोपवली आणि एकटीने सगळा पसारा आवरला बघा. काय करता आता, सगळी जिथे आपापली बघत बसली होती. आता बघा 2 वाजून 15 मिनिटं झाल्यात आणि इथं चहा ठेवलाय. मगाशी पण केला होता, त्यातला शिल्लक आहे, आता आणखीन द्यायचंय. गरम करायला ठेवलाय आणि इथं आता पाणी ठेवायचं आहे आंघोळीला तापण्यासाठी. तर पाणी ठेवून घेतो आता आंघोळी करण्यासाठी. 3:30 वाजता आंघोळ्या करायच्या, ती पूजा करण्यासाठी. होय व, लय थंडी वाजते अहो, झोपायचं नाही थोडं पण भेटलं. लेकरं झोपल्यात तेवढे. तर चला आता चहा देते गरम करून आणि कोरा चहा पण करायचा. तुझे बाबू उठला गो, आवाजाने उठले. लय वेळ झालं झोपली होती. चल इकडे चल, चला तुला देव बाप्पा बघाय नेते. कर झोपायचंच आहे आणखीन.
पाऊस कसं काय आला?
गोमतार शिपडतात आत्या. इथं शेणात सडा टाकताना पण गोमतार लय मोठं टाकलं या. लंगर तोडायचा.
पांडू, लक्ष द्या कसं वडायचा ते सगळं करून दाखवत्यात.
मला नाही माहिती काय असं.
खाली बसतो मी होय. हो, खाली दोन चार बसली माझ्या आधी.
नंगर तुटल्यावर आता.
मी म्हणून वरून अंधार पडतो खाली. मी कुठं बघितलं होतं माहिती का? सांगवीला.
सांगवीला बघितलं होता ना?
दिले की मागा रात्री दिन इथे कुठं तर ठेवलंय, तिथं ठेवलंय आतमध्ये, तिथं बघा.
हम्म.
चल लवकर तिथं. अहो तुमच्या
सकाळी बघा आरती ही झाली आणि सगळे आपापल्या घरी गेले बघा, आंघोळ्या हे करून, चहा पाणी हे करून. आणि काय काय आहेत, काय काय जण गेला तर. तर मग परत पूजाने मी बघा सगळा भांड्याचा पाळा घासला. 2 तास आम्ही भांडी घासत होतो रात्रीची सगळी. तर मग परत काम आवरलं आणि आता स्वयंपाकाला लागले होते मगाशी. आता भाकरी करून झाल्यात माझ्या. आणि जशा भाकरी होत्या तशी भाऊजी, पांडू भाऊजी सगळे, सोमा भाऊजी सगळे जेवण करून बाहेर फिरायला गेलात. आणि आता मासं आणलं तर, आणि आता मला मासं करायचं. भाकरी आता झाल्या करून बघा, शेवटची भाकर तव्यामध्ये आहे. तर सागर बाहेर बघा मासं धुत्यात. ह्यांनी तर आणखीन जेवलं पण नाहीत. आणि दाजी आता निघालात खेडला, थांबा नाहीत. आ
तुझ्या बरोबर तू दुसरी साडी आणली कुठे?
पूजाकडे. झाल्या बघा भाकरी करून. आता 3:30 वाजल्यात आणि आता स्वयंपाक झालाय. स्वयंपाक करून बाहेरच आले तरी मला ताईंनी बघा मासं करू लागितलं. दोनदा भाकरी केल्या. पहिल्यांदा बघा भाकरी केल्या 10-12. ह्यांचं मित्र आलं, घरातली माणसं लोक जेवली घरातली बघा, त्याला भाकरी ओढायला सगळ्या. कामागणित भांडं धुवायला ये, काय करायला ये, आमका आलं जेवायला वाट, तमका आलं जेवायला वाट. ह्याच्यामुळे लय उशीर झाला. परत त्या भाकरी संपल्या, परत आणखी भाकरी केल्या. आता एवढ्यातच लय वेळ झाला भाकरी करते. ह्यांनी तर मासं न खाताच गेलं बघा ह्यांच्या मित्रासंग. मग आता ताई, पूजा ही सगळी आतमध्ये जेवतात. पूजा ही सगळी झोपली होती, तेवढ्या ताईंनीच मला मासं करू लागितलं. अख्खं मासं केलेलं, 7 किलो मासं होतं बघा. माझा अवतार कसा आहे बघा. तर चला आता सगळा राडा तसाच या. मला आणखी बघा दुर्गाचे कपडे पण धुवायच्यात. इथं दुर्गाला कपडे नाहीत घालाय, सगळे कपडे माझ्या दुर्गाची ओली झाड तशीच, एक पॅन्ट पण नाही राहिली. तर माझ्या केसात लय जटा झाल्याने झालंय, युनी पण नाही घातली. कधी परवा आम्ही पहाटे उठलेलो तसं मी आणखी एकदा सुद्धा अंग नाही टाकलं खाली. सगळ्यांनी तरी आराम केला, पण मला थोडा सुद्धा भेटला नाही. तर जाऊ द्या आता, काम आहे तर झोपतं कसं. दुर्गाला कपडे नाहीत घालाय, कपडे पण धुवायच्यात.
कावेरी लेख नाही बोलणार आता. आमची दुसरी लेख आहे. नाही नाही, आमच्या बायाकडे कमी आहे.
सुट्ट्या हसतात.
नाही तुम्ही लाव, नाही नाही.
लय कमरेची आग आग झाली, चटणी टाकल्यासारखीच आग आग होती कमरेची. ताकद नाही काम कराय आता. आणि ओशाट असलं की माझं मरण होतं. मासं एवढं मोठं खायचं पंचायत, सकाळी नाही काय खाल्लं.